त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये भगवंताची, पांडुरंगाची सेवा केली आणि अनेकांना खऱ्या अर्थानं भक्तीचा मार्ग दाखवण्याचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. मनुष्य कुठल्या जातीमध्ये जन्माला आला याच्यापेक्षा तो माणूस आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले की माणसाने माणसावरती प्रेम करायला पाहिजे आणि संतांची परंपरा हेच आपल्याला शिकवते, माणसाने माणसावरती प्रेम करायला पाहिजे. आणि या संत परंपरेला वंदन करून आज या ठिकाणी आपण जयंती साजरी करतोय. मी इसवेला मनापासून धन्यवाद देतो की ते नाही, पुण्यतिथी आज या ठिकाणी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्तानं इसवेनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. मी त्याला मनापासून धन्यवाद देतो आणि असंच संतांची परंपरा आपण जपणूक करावी. या परंपरेच्यामुळे सर्वसामान्य माणूस एकत्र येतो, एक कौटुंबिक वातावरणामध्ये तो माणूस राहतो संत परंपरेमध्ये आणि हाच भाव आपण सगळ्यांनी या निमित्तानं निश्चितपणे केला पाहिजे आणि ह्या पद्धतीनेच आपण जीवनामध्ये काम करायला पाहिजे. धन्यवाद.